आज सोलापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर मुडीद, उडीद, मूग या पिकांचा विमा जमा झालेला आहे आणि तो विमा जमा करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन केलं होतं आणि ते कशा प्रकारे त्या या यश आलं या संदर्भातचे माहिती आपले जिल्हा कार्याध्यक्ष आजीनाथ बापू परबत सांगत आहेत. बापू, सांगा, हे कशा प्रकारे तुम्ही या विम्याच्या आवाज उठवला होता?
वास्तविक पाहता खरीप हंगाम दोन हजार तेवीस या सर्व पीक विम्याचे पैसे मिळावे म्हणून आम्ही माढा कृषी कार्यालय यांच्या कार्यालयासमोर हलगीनाद व घंटानाद आंदोलन केलं. त्यावेळेला त्यांनी ताबडतोब पैसे सोडण्यास सुरुवात केली. त्यानंतर सुद्धा थोडा मध्यंतरी गॅप पडल्यानंतर आम्ही परत एक पत्र देऊन परत एक आंदोलन केलं. म्हणजे आमचा वा- वारंवार पाठपुरावा केल्यानंतर आज लोकांना शेतकऱ्या शेतकऱ्यांना आज पैसे मिळालेले आहेत. वास्तविक पाहता तरी सुद्धा तुरीचा विमा अजून मिळालेला नाही, कांद्याचा मिळाला नाही. त्या संदर्भात सुद्धा आम्ही साहेबांशी कॉन्टॅक्ट केलेला आहे. जर अजून त्या तूर आणि कांदा वगळला तरी तरी सुद्धा आम्ही सोलापूर येथे मोठ्या संख्येने या संदर्भामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आंदोलन करेल, असा इशारा या माध्यमातून मी देत आहे.